वैजापूरमध्ये सुरुवात त्याच व्यक्तीने केली होती जो आज महागद्दार झालेला आहे.
आता ते त्या पक्षात गेले, त्या पक्षात फक्त एक बाजार बुनगे म्हणून राहिले.
पाणी पिण्यायोग्य आहे तर तुम्हाला प्रूफची गरज काय? तुम्ही रिपोर्ट घेऊन का बरं फिरताय?
भाऊ म्हणाले मी उबाठात येतो, हो हो भाऊ, गुबू गुबू मान हलवली. भाऊ म्हणाले आपल्याला तळागाळातील लोकांसाठी बीजेपीत जायचंय, परत गुबू गुबू मान हलवली.
अहो ताई, तुम्हाला काय कळणार आहे? तुम्ही राजवाड्यात बाहेरच्या देशात जाऊन लग्न करणारे लोक आहे. आमच्या शिवाजी महाराज मंगल कार्यालयामध्ये कित्येक गरिबांचे लग्न पार पडताय.
साहेब, काही लोकांना ढेकणासारखी असतात. खरं तर गांजाच्या झाडांनी तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं.
तुम्ही लोकप्रतिनिधीचं नॉलेज काढायला लागल्या म्हणजे खरंच हास्यास्पद गोष्ट आहे ही. आणि मला ताईंना आज स्पष्ट भाषेत सांगायचंय की तुमचं नॉलेज थोडंसं राखून ठेवा, कारण तुम्हाला सारखं सारखं पक्ष बदलायची गरज पडते.
मंडळी नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर नगरपालिकेमध्ये आमदार रमेश बोरनारे यांनी आपले बंधू संजय बोरनारे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे आणि त्यांच्याच प्रचारासाठी आता त्यांच्या लेकी देखील मैदानात उतरलेल्या आहे आणि त्यांचा प्रचार देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्या सोबत बोरनारे यांच्या दोन्ही कन्या आहेत. माझ्या सोबत आहेत अबोली बोरनारे आणि ऐश्वर्या बोरनारे. दोघींचाही खूप स्वागत करतो NRT news मध्ये. काय सांगशाल, गुलाल कोणाचा आहे?
गुलाल कुणाचा हा प्रश्नच खरं तर चुकीचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे गेल्या 6 वर्षापासून प्राध्यापक रमेश बोरनारे हे विधानसभेचे सदस्य आहे. ते अविरतपणे जनतेसाठी कळवळीने अधिवेशनात प्रश्न मांडतात, तळागाळातील लोकांना भेटतात, 24-24 तास त्यांच्यात राहतात, 24 तास त्यांच्यावरचे जे संकट आहेत ते बोरनारे सर स्वतःचं संकट समजून दूर करत असतात. त्यामुळे गुलाल निश्चितच बोरनारे सर आणि बोरनारे सरांच्या सर्व उमेदवारांचा.
अबोली, काय सांगशाल?
मी विधानसभेच्या वेळेस पण ठामपणे सांगितलं होतं गुलाल हा आमचाच आहे आणि आज पण NRTच्या माध्यमातून मी ठामपणे सांगणार आहे की 3 तारखेला गुलाल हा बोरनारे सरांचा आणि त्यांच्या 25 उमेदवारांचाच राहणार आहे.
बरं ताई, खरं तर मी पहिलाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारणार आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये घराणेशाहीवरून जो आहे तो तुमच्यावर टीका मोठ्या प्रमाणामध्ये होतीये, सगळ्या गोष्टी या ठिकाणी सुरू आहेत. घरात आमदार पद आहे तुमच्या, मात्र आपला नगराध्यक्ष पद तुम्हाला तुमच्याच घरात का हवं?
खरं तर मागच्या वेळेस मी तुमच्याच माध्यमातून बोलले होते की आमच्या घरातून कोणीही राजकारणात येणार नाही आणि सरांच्याही मनात तेच होतं की बोरनारे घरातून पुन्हा कोणी राजकारणात येणार नाही. पण झालं असं की शिंदे साहेबांनी एका सभेत सांगितलं होतं विकासाचं दुसरं नाव म्हणजे बोरनारे आणि ह्या विकासासाठी संजू भाऊंचं नाव पुढे आलं याचा मला खरं तर अभिमान वाटतो. आणि आमचं शेवटपर्यंत आमचं नाहीच होतं की नगरपालिका मध्ये बोरनारे पुन्हा नाही उभं राहणार. त्यामध्ये माझंही नाव आलं, माझ्या वडिलांचंही नाव आलं, पण म्हणजे अक्षरशः मार्केटमधले व्यापारी लोक सगळे घरी येऊन येऊन सांगत होते की विकास पाहिजे असेल तर बोरणारे सरांच्या घरातलाच माणूस पाहिजे. आणि जेव्हा जनतेतून हा आवाज आला तेव्हा बोरणारे सरांनी निर्णय घेतला की त्यांच्या भावाला उमेदवारी द्यायची आणि विकासासाठी आम्ही उमेदवारी बोरणारेच्या घरात दिली पुन्हा.
बरं ऐश्वर्याताई, आपण जर पाहिलं तर मागच्याच वेळेस तुम्ही दोघींनी बाईट देताना मला म्हटलेलं होतं इंटरव्ह्यू मध्ये की तुम्ही विरोधकांवर टीका केलेली होती की त्यांनाही नगराध्यक्षपदही त्यांच्या घरात हवं, आमदारकीही त्यांच्याच घरात हवं. त्याच पद्धतीने तुमच्याही घरात होतंय.
पहिला मुद्दा, बोरणारे सरांनी ठामपणे सांगितलं होतं की बीजेपीचा जर एकनिष्ठ उमेदवार वैजापूरला उमेदवार म्हणून मिळत असेल, जर एकनिष्ठ कार्यकर्ता नगर अध्यक्ष पदासाठी जर उभा राहत असेल तर मी त्याचा तनामनाने प्रचार करेल आणि मी त्याला निवडून आणेल. परंतु काही वरिष्ठ लोकांनी लोकप्रतिनिधींवर विश्वास दाखवला नाही किंवा लोकप्रतिनिधी जेव्हा ठामपणे सांगतात की तुम्ही एखादा निष्कलंक जो दल बदलू नाहीये असा उमेदवार द्या, त्याच्या प्रचारासाठी आम्ही दिवस रात्र एक करू, त्याला निवडून आणू. परंतु जेव्हा अशा विश्वासाला तडा जातो तेव्हा पर्याय उरत नाही, तेव्हा घरातला एखादा उमेदवार उभा करावा लागतो. जेव्हा लोकप्रतिनिधीच्या किंवा जनतेच्याही विश्वासाला तडा जातो की हेच लोक का जे आता 6 महिन्यापूर्वी दुसऱ्या पक्षातून इकडे आले आहेत तेच लोक परत परत का, जेव्हा जनतेच्या विश्वासाला तडा जातो तेव्हा जनता समोरून म्हणते की नाही, आम्हाला यावेळी उमेदवार पाहिजे, आम्हाला ह्यावेळी जर मतदान करायचं असेल तर बोरणारे सर तुमच्या बंधूंना तुम्ही तिकीट द्या. कारण दरवेळी असंच होतं साहेब की प्रत्येक वेळी आपण त्यांना मदत करायची, विधानसभा येते ते दुसऱ्या पक्षात जातात, तिकडून निवडणूक लढवतात, तिकडे त्यांची डाळ शिजली नाही की परत 6 महिने झाले की गळ्यातला गमछा बदलायचा, दुसऱ्या पक्षात यायचं, परत विरोधात उभं राहायचं. विरोधात कुठलाही नाही, फक्त बोरणारे सरांविरुद्ध एक आकस, बोरणारे सरांचे विकास कामं लोकांपर्यंत पोहोचू नये हा आकस, म्हणून फक्त घराणेशाही हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. दुसरा मला मुद्दा असा खोडून काढायचा आहे की संजू भाऊ बोरणारे माझे काका, जर यांच्या समोरचं बोरणारे नाव आपण 2 मिनिटासाठी काढून टाकू, फक्त संजू भाऊ ठेवू, 24-24 तास काम करणारा माणूस आहे. महापूर असू संजू भाऊ बोरणारे सरांसोबत हजर, कोणाचं लग्न कार्य असो सरांसोबत हजर, कोणाचंही दुःख असो, ऍक्सिडेंट असो, हॉस्पिटलमध्ये कोणाला ऍडमिट करायचा असो तर संजू भाऊ हजर. मग जनता का म्हणणार नाही की संजू भाऊला उमेदवारी नको? 24-24 जर जनतेला उपलब्ध असणारा माणूस मिळत असेल, 24-24 तास जर जनतेमधला काम करणारा माणूस जनतेला मिळत असेल तर मग जनता का ठामपणे सांगणार नाही की बोरणारे सर नको? त्यामुळे 25ही नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत आणि जी जनता आहे वैजापूरची त्यांनी सांगितलं की आम्हाला यावेळी संजू भाऊच पाहिजे.
बरं, अबोली आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस आमदार रमेश बोरनारेंनी शिवसेना सोडली, म्हणजे ठाकरे गटातून ते जे आहे ते बाहेर पडले, गुवाहाटीला गेले, त्यावेळेस बोरनारे सरांवर बंडखोर, त्याच्यानंतर गद्दार हे शब्दप्रयोग खरं तर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आलेले होते. मात्र ज्या ज्या लोकांनी सरांना गद्दार म्हटले, बंडखोर म्हटले, त्यांनी सर्वांनीच तो पक्ष सोडला.
खरं तर तेव्हा त्या म्हणजे वैजापूरमध्ये सुरुवात त्याच व्यक्तीने केली होती जो आज महागद्दार झालेला आहे. जे निष्ठेची भाषा करत होते त्यांची निष्ठा आज कुठे गेली? त्यांची निष्ठा विकली का त्यांनी? मग त्यांनी किती खोके घेतले हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि तुम्ही बोरनारे सरांविरुद्ध इतकं म्हणजे खालच्या थराला जाऊन बोलणं हे तुम्हाला बिलकुलच शोभत नाही, कारण की एकेकाळी सरांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसणारे लोक ते आणि सरांनाच गद्दार म्हणताय. आणि आज आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतोय ते महागद्दार झाले, त्याच्यामुळे आमचा गद्दारकीचा शिक्का हा तेव्हाच पुसून गेला जेव्हा त्यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केला.
खरं तर आमची कोणावर टीका करण्याची संस्कृती नाही. माझे वडील मला कायम सांगतात शब्द सांभाळून वापरावे, कारण शब्द हे खूप महत्वाचे, मूल्यवान असतात. आपण बोललात अविनाश पाटील गलांडे, अविनाश पाटील गलांडे ते सरांसोबत असताना होते, तो मान त्यांना सरांसोबत असताना होता. आता ते त्या पक्षात गेले, त्या पक्षात फक्त एक बाजार बुनगे म्हणून राहिले आहेत. भाऊ म्हणाले मी उबाठात येतो, हो हो भाऊ, गुबू गुबू मान हलवली. भाऊ म्हणाले आपल्याला तळागाळातील लोकांसाठी बीजेपीत जायचंय, परत गुबू गुबू मान हलवली. साहेब, काही लोकांना ढेकणासारखी असतात, जे त्या लाकडावर चढतात ना त्यांना वाटतं तो किल्ला आहे आणि या किल्ल्याचे आपण राजे आहोत. खरं तर गांजाच्या झाडांनी तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं. त्याच्यामुळे अविनाश पाटील गलांडेंना मी एवढंच म्हणते, ज्या माणसाला काही महत्व नाही ना त्या माणसाविषयी बोलवून आपण आपले शब्द कधी वायाच घालवायचे नसतात, कारण गांजाचं झाड आपल्याला जिथं जातं तिथं माहिती आहे की तो हानीच करतो. त्यामुळे अविनाश पाटील गलांडेवर बोलण्या इतका तो माणूस काही महत्वाचा नाही.
बरं, विकास कामांवरून सध्या मोठ्या प्रमाणामध्ये श्रेयवाद सुरू आहे. आमदार रमेश बोरनारेंनी देखील विकास कामांचा अनेकदा पाढा या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे. दुसरीकडून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आता श्रेयवाद या ठिकाणी पेटलेला आहे की रमेश बोरनारे जे सांगतायत ते विकास कामं आम्ही देखील केलेले आहेत, आमचा देखील या ठिकाणी वाटा आहे. काय सांगशील?
खरं तर मला त्यांना एकच सांगायचंय, 25 वर्ष नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती, 25 वर्षात का नाही होऊ शकला हो विकास? एवढ्या 2.5 वर्षात बोरनारे सरांनी जेव्हा गुवाहाटीवरून इकडं आले, शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हाच का विकास दिसायला लागला लोकांना? तुम्ही म्हणता विकास आम्ही केला, विकास आम्ही केला, तुम्ही केला काय विकास? अहो पुतळ्याजवळ जर पाहिलं ना तर येवला रोडला जायचं म्हणजे अंगाला काटा येत होता, इतके गड्डे होते, गड्ड्यात रस्ता होता की रस्त्यात गड्डे होते तेच लोकांना कळत नव्हतं. आणि एक प्रश्न म्हणजे आपल्या स्वच्छ पाण्याचा प्रश्न, पहिले तर भाऊ काय म्हटले की कोण म्हणतं वॉटर फिल्टर बंद आहे, ते तर चालू आहे. परत दुसऱ्या बाईटमध्ये ते म्हटले वॉटर फिल्टर चालू आहे पण त्याची क्षमता कमी आहे. आणि नंतरच्या बाईटमध्ये ताईंनी तर सांगितलं की विरोधकांनीच बंद पाडलं. मग त्यांचं स्टेटमेंट एक खरं नाहीये ना की चालू आहे, बंद आहे की क्षमता कमी आहे. ठीक आहे, तुम्ही आता ताई फिरतायत प्रचार करत, ते लॅबोरेटरी टेस्टिंगचे रिपोर्ट घेऊन फिरतायत. मग मला एवढंच म्हणायचं, जर पाणी पिण्यायोग्य आहे तर तुम्हाला प्रूफची गरज काय? तुम्ही रिपोर्ट घेऊन का बरं फिरताय? आणि जे पाणी आपण टेस्टिंग लॅबोरेटरीला नेतो ते पाणी कोणतं नेलं हे आम्हाला काय माहिती? तुम्ही बिस्लरीची बॉटल नेऊन तिथे रिपोर्ट आणू शकता ना. अहो, इथलं पाणी इतकं घाण आहे, म्हणजे अक्षरशः सकाळी सकाळी जर नळाचं पाणी तुम्ही तुमच्या माध्यमातून चौकशी करा, अक्षरशः पिवळं पाणी, त्याच्यामध्ये आळ्या माशाचे तुकडे सुद्धा दिसतात. आणि प्रत्येक घरात हा आज पण जार घेतात लोक. आणि मग लोक वेडे नाही ना बळजबरी जार घ्यायला. कोण 20 रुपये रोजचे खर्च करणार आहे? तुमच्या घरात ठीक आहे, तुमचं फिल्टर चालू आहे, मे बी त्यांनी ते सांगितलं असेल फिल्टर चालू आहे त्यांचं, पण विकास हा 25 वर्षात म्हणजे जनताच सांगते की विकास काहीच झालेला नाही ना, आता आम्हाला बदल हा हवाय. आणि ताईंनी असं पण सांगितलं 4 समाजगृह सामाजिक मंदिरं बांधले म्हणजे काही विकास होत नाही. अहो ताई, तुम्हाला काय कळणार आहे? तुम्ही राजवाड्यात बाहेरच्या देशात जाऊन लग्न करणारे लोक आहे. आमच्या शिवाजी महाराज मंगल कार्यालयामध्ये कित्येक गरिबांचे लग्न पार पडताय, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आमच्या सरांनी शिवाजी महाराज मंगल कार्यालय बांधलं, तिथं गरीब लोकांचे छोटे मोठे कार्यक्रम होत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही म्हणजे विकास दुसरा काय असणार आहे? विकास लोकांचे म्हणजे छोटे छोटे प्रश्न असतात, ते बोलणारे सरांनी सोडवले आणि जनता त्यांच्या पाठीशी आहे.
बरं ताई, <clears throat> आपण जर पाहिलं तर शिल्पा परदेशी सध्या प्रचार करताना किंवा काही मीडियामध्ये देखील त्यांनी बाईट देताना पाणी फिल्टर बद्दल बोललेलं आहे की टेक्निकल गोष्टी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या आहेत.
कसं आहे, मॅडमला वाटतं, माजी नगराध्यक्ष मॅडमला वाटतं की टेक्निकल गोष्टी फक्त त्यांना कळतात. त्या दिवशी त्या म्हटल्या की क्लॅरिफॉक्युलेटर. पहिले तर मला त्यांना हा सांगायचं की ते क्लॅरिफॉक्युलेटर नाहीये, ते क्लॅरिफ्लॉक्युलेटर असा शब्द आहे, ज्याचे दोन पद्धती असतात, क्लॅरिफिकेशन आणि फ्लॉक्युलेटर. तिथे गाळ जमा होतो आणि दुसऱ्या भागात गाळ खालती जातो आणि स्वच्छ पाणी जनतेला मिळतं, पंपिंग करून, ब्लिचिंग करून. पण जनतेला याच्याशी काहीही घेणं देणं नाही. जोपर्यंत तुमच्या नळातून, जनतेच्या नळातून स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत तुम्ही ब्लिचिंग करता, कुठली प्रोसेस करता, कशी पंपिंग करता, कसं त्याचं शुद्धीकरण करता, हे जनतेला घेणं देणं नाही. जोपर्यंत त्यांच्या नळातून पिवळं पाणी येत आहे तोपर्यंत जनता तुम्हाला नावच ठेवणार आणि म्हणणारच की फिल्टर बंद आहे. कारण जनतेला फक्त स्वच्छ पाणी लागतं. नळातून जेव्हा स्वच्छ पाणी येणार तेव्हा जनता म्हणणार की कामाचा माणूस आहे, आम्ही याला मतदान. पण तसं होत नाही, जनतेच्या नळातून स्वच्छ पाणी येत नाही. साहेब, मी तुम्हाला सांगते, 20 किलोमीटरच्या आत, 10 20 काय 10च घेऊ आपण, 10 किलोमीटरच्या आत 20 शुद्ध जल वितरक डिस्ट्रीब्युटर आहे.
ज्याचं डिस्ट्रीब्युशन जारच्या द्वारे कॉलन्या कॉलन्यांमध्ये होतं. एका जारची किंमत आपण समजा 30 रुपये, 40 रुपये, 20 लिटर बॉटलची किंमत आपण 90 रुपये धरू, तर जेवढा किराण्याचा खर्च येतो तेवढा लोकांना पाण्याचा खर्च येतो. मग जनता काय वेडी आहे का की महिन्याला तुम्ही 4 ते 5 हजार पाण्यावर खर्च करताय? त्यांनाही त्यांच्या मुलांचं आरोग्य धोक्यात वाटतं. मग जनता वेडी नाहीये ना. आणि आपल्याला एवढं सर्वसाधारण गणित तर आपल्याला कळतं की लोक तेव्हाच बिझनेस टाकतात जेव्हा तिथं खप जास्त असतो. मग हे वितरक लोक का हे बिझनेस वाढतायत, का जारच्या बॉटल इतक्या वाढतायत? का साधे साधे general stores, cold drink stores, juice centre मध्ये सुद्धा या बॉटल्स मिळतात. वैजापूरमध्ये जर तुम्ही चक्कर मारला तर खप वाढतोय म्हणून जनरल स्टोअर वाले ते बॉटल्स ठेवतायत. तर मॅडमला मला हे सांगायचं आहे की तुम्ही खूप टेक्निकल टेक्निकल करत आहात, पण मला एकच सांगायचं की लोकांना थेरीशी काहीही घेणं देणं नाही. जोपर्यंत तुम्ही जनतेसमोर प्रॅक्टिकल आणत नाही तोपर्यंत जनतेला तुमच्यावर ठाम विश्वास बसणार नाही. त्यामुळे मी ताईंना सांगते, रिपोर्ट कार्ड कशाला घेऊन फिरता? अरे एखादा हुशार विद्यार्थी जरी वर्गात असला ना, त्याला रिपोर्ट कार्ड दाखवायची गरज पडत नाही. त्याचं हुशार हे व्यक्तिमत्व सगळ्यांमध्ये झळकूनच येतं. त्यामुळे रिपोर्ट कार्ड कशाला घेऊन फिरता? जनता एवढी वेडी नाहीये ना की तुम्ही 5 दिवस आधी आला आणि सांगितलं की फिल्टर चालू आहे, कोण म्हणतं फिल्टर बंद आहे, स्वच्छ पाणी. पण जनतेच्या नळातून जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही, बकेटमध्ये जोपर्यंत त्यांना क्रिस्टल क्लिअर वॉटर दिसत नाही, तोपर्यंत मी टेक्निकल बाईंना सांगू इच्छिते की तोपर्यंत लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
ताई, खरं तर आपण जर पाहिलं तर संजय बोरनारे यांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी भाजपाचे सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणी येऊन गेले. मंत्री अतुल सावे असेल, त्यानंतर आता नुकतेच भाजपाचे प्रदेश अध्यक्ष देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मोठमोठ्या सभा संजय बोरनारे यांच्या विरोधात होताना आपल्याला पाहायला मिळतात.
खरं तर माझ्या वडिलांचं पहिल्यापासून एकच धोरण आहे, ते बोलतात कमी, कामं जास्त करतात. त्याच्यामुळं आणि त्यांना गरज आहे आता मोठे मोठे लोक आणायची, कारण त्यांना माहिती आहे आपण 25 वर्षात काही केलं नाहीये. जेवढ्या मोठ्या मोठ्या सभा होतील, भाषणं होतील, आपल्याला काहीतरी त्याचं बेनिफिट होईल असं त्यांच्या डोक्यात आहे. पण जनतेने ठरवलेलं आहे, कारण की आम्ही आता मला 20 दिवस झाले तसं मी प्रचारात फिरते. जनता म्हणजे ते म्हणते आम्ही बोलून नाही दाखवणार, पण आम्ही यावेळेस करून दाखवणार आहे. आम्हाला बदल हवाय, आम्हाला विकासाच्या मागे जायचंय. त्याच्यामुळे ह्या मंत्री आले किंवा मोठ्या सभा झाला, मला नाही वाटत याचा काही फरक पडेल वैजापूरमध्ये. आणि मला एक सांगायचंय ताईंना की त्या 2-3 इंग्लिश शब्द मारले म्हणजे तुम्ही खूप एज्युकेटेड आहे किंवा तुम्हाला खूप नॉलेज आहे अशातला काही भाग होत नाही. बोरनारे सर हे MCom झालेले आहे आणि ते उगाच त्यांना शिवसेना पक्षाने प्रतोद नाही केलेलं. तुम्ही लोकप्रतिनिधीचं नॉलेज काढायला लागल्या म्हणजे खरंच हास्यास्पद गोष्ट ही.
की तुम्ही लोकप्रतिनिधीचं नॉलेज काढताय, ते म्हणजे लेक्चरशिप त्यांनी कित्येक वर्ष केली, कॉमर्सचे क्लासेस त्यांनी घेतले आणि त्यांचं नॉलेज काढण्याचं तुम्हाला तर मुळीच हक्क नाही, कारण की 2.5 वर्षामध्ये जो माणूस एवढा विकास करू शकतो, तुम्ही त्यांचं नॉलेज काढताय, त्याच्यावरूनच तुमचं नॉलेज कळतंय. आणि मला ताईंना आज स्पष्ट भाषेत सांगायचंय की तुमचं नॉलेज थोडंसं राखून ठेवा, कारण तुम्हाला सारखं सारखं पक्ष बदलायची गरज पडते. त्यामुळे आम्हाला नॉलेज वाटण्याची मुळीच गरज नाहीये. आम्हाला देवाने ऑलरेडी भरपूर दिलंय आणि तुमचं नॉलेज तुमच्या जवळ राखून ठेवा तुम्ही, कारण तुम्हाला इन फ्युचर गरज पडणार आहे.
ताई, आपण जर पाहिलं तर आमदार रमेश बोरनारे ज्या ज्या वेळेस भाषण करतात त्यावेळेस त्यांचा बोलण्यामध्ये एक ग्रामीण टच असतो, ग्रामीण शब्द ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वापरतात. मात्र आता त्यांच्या काही शब्दांवरून तुमचे विरोधक टीका करतात.
विरोधकांचं कसं आहे माहिती का, विकासाचे मुद्दे तर त्यांना काही सापडत नाही, विकासावर ते तर काही बोलू शकत नाही, कारण विकासावर बोलायला गेलं की जनता प्रत्येक निवडणुकीत त्यांना उत्तर देत असते. राहिला बोरनारे सर ग्रामीण भागातले, ग्रामीण भागातला शेतकरी पुत्र जेव्हा खूप मोठ्या पदावर जातो परंतु त्याचे पाय जमिनीवर असतात, तर ते भाषेतून म्हणा, वागण्यातून म्हणा, साधेपणा हा दिसून येतो, साधे साधे शब्द दिसून येतात. परंतु जरी साधे शब्द असले ना तरी ते जनतेच्या इथे भेटतात आणि जनता त्यांना डोक्यावर बसवते. त्यामुळे कितीही साधे शब्द वापरले, तुमच्यासारखं इंग्रजी कदाचित नसेलही जमत, कारण आमच्या जनतेला तेवढे मॉडर्न शब्द किंवा तेवढे टेक्निकल शब्द नाही कळत. जनतेला फक्त त्यांचं काम झाल्याशी मतलब असतं. आजही सरांच्या कार्यालयात एवढी गर्दी असते, माझ्या वडिलांच्या कार्यालयात एवढी गर्दी असते, जातानाही माणूस जर हताश होऊन गेला तरी सरांच्या कार्यालयातून बाहेर येताना त्याच्या तोंडावर हास्य आणि कामाचं झालेलं, त्याच्या कामाचं झालेलं निरसनाचं समाधान असतं. त्यामुळे भाषेचं काही खूप महत्वाचा मुद्दा नाहीये. कितीतरी नेते आहेत महाराष्ट्रातले जे वर असतात परंतु त्यांचे पाय जमिनीवर असतात, त्यांची ना भाषा बदलते ना काम करण्याची शैली बदलते. त्यांना फक्त एकच घेणं असतं की माझ्या जनतेचं, माझ्या तळागाळातील जनतेचं, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं काम झालं पाहिजे. त्यामुळे भाषा एवढी काही मॅटर करत नाही, काम झाल्याशी लोकांना मतलब असतं.
निवडणुकीच्या तोंडावर रमेश बोरनारे यांनी आपले जे जे काही विकास कामं केलेले होते त्याचा कार्य अहवाल त्यांनी सादर केलेला होता. आता विरोधकांनी देखील त्याच पद्धतीने कार्य अहवाल सादर केला.
विरोधकांचा कार्य अहवाल मी बघितला, खरं तर मला सगळ्यात पहिले खूप हसू आलं. सगळे फोटो रात्रीचे, सगळे फोटो अंधाराचे. सरांनी जेवढे काही मंदिरं दिलेत, सरांनी जेवढे काही सभागृह दिलेत त्याचे रात्री जाऊन फोटो काढले आणि कार्य अहवालात छापले. सरांचे जेवढे काही निधी आहे जशाला तसं थोडीशी अमाऊंट वाढून छापली. अहो इतकंच काय, शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, संकटमोचन हनुमान मंदिर यांसारख्या महत्वाच्या विषयाला सरांनी हात घातला. आता मला सांगा साहेब, मी 5 वर्षाची होते, संकटमोचन हनुमान मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जशाला तसा होता. मी 10 वर्षाची झाले, या दोन्ही वास्तू जशाला तशा होत्या. माझं लग्न झालं, या दोन्ही वास्तू जशाला तशा होत्या.
मी जेव्हा सासर, आज मी 28 वर्षाची आहे, मला आज हे पूर्णत्वास दिसतंय. केव्हा? जेव्हा कार्यसम्राट रमेश पाटील बोरनारे आमदार झाल्यावर. मग हा मुद्दा तुम्हाला आजच आठवला का? किंवा ही कामं तुम्ही आज केली, मग तेव्हा का नाही केली? तुम्ही तर 20-25 वर्षापासून स्वतःला समाजसेवक म्हणतात, मग हे मुद्दे तुम्हाला तेव्हा उपस्थित करावेसे नाही वाटले का? किंवा जेव्हा सरांनी ती कार्यपूर्तता केली तेव्हा फक्त आयते फोटो घ्यायचे आणि छापायचे? अहो इतकंच काय, मला तर प्रश्न पडला होता की सरांना जो संसदपटू पुरस्कार मिळाला, उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार मिळाला, राष्ट्रपती मॅडम सोबत सरांचा फोटो आहे. मला वाटलं आता तोही एडिट होतो काय, राष्ट्रपती मॅडम सोबत आता दिनेश परदेशींचाही फोटो किंवा शिल्पताईंचाही फोटो येतो काय, मला वाटलं तेही एडिट केला असेल. जाऊन बघितलं तर तसं तर काही केलेलं नव्हतं, परंतु मला त्या कार्यवालाचं खूप हसू आलं साहेब.
आपण जर पाहिलं तर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट पालकमंत्री जे वैजापूरमध्ये आलेले होते, मात्र आता वैजापूरमध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे का ती म्हणजे शिरसाटांच्या सभेसाठी काही लोक दाबून ठेवलेले होते, खरं आहे?
हे बघा, जेव्हा विरोधक तळपायापासून मस्तकांपर्यंत घाबरलेले असतात ना, तेव्हा असे विषय सुचतात. लोकांना दाबून ठेवणे, लक्ष्मीचा मारा करणे, दहशत करणे आणि काहीच नाही जमलं तर घरी जाऊन धमक्या देणे, इथपर्यंत ही गोष्टी आता आल्या आहेत. विधानसभेलाही तेच झालं, आताही तेच होतंय. पण जनता इतकी मूर्ख नाहीये. जनता कालही जरी डांबून ठेवलं असलं, शिरसाट साहेबांची सभा होती, दुर्गानगर इकडच्या परिसरात सभा होती, शिरसाट साहेबांना एक मुद्दा मांडायचा होता की इथल्या लोकांचे घर यांच्या नावावर झाले पाहिजे. हा मुद्दा लोकांपर्यंत जाऊ नये, हा मुद्दा घराघरातील व्यक्तीपर्यंत जाऊ नये आणि आपल्या मतदानात कमी होऊ नये म्हणून विरोधकांनी लोकांना कशाचा तरी लालच, पैसा म्हणा, जेवण म्हणा किंवा काहीतरी आश्वासनं देऊन एखाद्या लॉनमध्ये डांबून ठेवलं आणि जशी सभा सुटली तसे ते लोकही सुटले. काही लोक आले, त्यांनी सरांना सांगितलं की सर इथं असा प्रकार घडला. सरांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, सर कुणावरही टीका कधी करत नाही, ना भाषणात ना त्यांच्या मुद्द्यात, कशातही टीका करत नाही, कारण सरांचं कामच इतकं बोलतं. तसं 8 महिने गळातील गमछे बदलणाऱ्यांना आणि ज्या भाभींचे राजकीय भाऊ 6-6 महिन्याला बदलतात अशांना विकास कामाशी काहीही घेणं देणं नसतं. यांना फक्त निवडणूक आली, 15 दिवस जो काही कमवलेला, जो काही भ्रष्टाचाराने माल कमवलेला तो बाहेर काढायचा, लोकांपर्यंत न्यायचा, कुठलाही रेट द्यायचा आणि मतदान घ्यायचं, हे एवढंच माहित असतं. त्यामुळे शेवट शेवटचे 2-3 दिवस ते असे प्रकार करणारच आहेत. लोकांना डांबून ठेवणे, दहशत करणे, धमक्या देणे, नाही काही तर मोठ्या मोठ्या ऑफर देणे. इतके दिवस हे तेच करत आले. या पक्षातून त्या पक्षात यायचं, मोठमोठ्या ऑफर द्यायच्या आणि शब्दाला बाजूला सारायचं. उबाठामध्ये येऊन त्यांनी तेच केलं. आता बीजेपीत येऊन मला नाही माहिती कुठल्या कुठल्या नेत्यांना त्यांनी कुठली ऑफर दिली किंवा कुठल्या शहरातील राजकीय लोकांना त्यांनी कुठली ऑफर दिली, आणि कितीही ऑफर दिली ना तरी ते शब्दाला टिकत नाही. कारण आपल्याला माहितीये की 6 महिन्यापूर्वी गळ्यामध्ये जो माणूस मशालीचं उपरणं घालून फिरतो, माझ्याकडे फोटो आहे साहेब, त्यांनी फोटो एडिट करण्याचं सुद्धा कष्ट घेतलेलं नाहीये. फोटो आहे माझ्याकडे, जो फोटो आज ते प्रचाराला वापरता आहे हात जोडून थोडासा तिरकस नजरेनी, तोच फोटो 6 महिन्यापूर्वी जशाला तसा होता तोच एडिट केला, त्याच्यावर कमळाचं चिन्ह लावलं, ढळढळीत फोटो आहे. तुम्ही मशालीचेच फोटो, तुम्ही तुमच्या पक्षासाठी फोटो काढण्याचे सुद्धा कष्ट घेत नाही, तर विकास कामासाठी लोकांसाठी काय कष्ट घेणार? माझा एकच प्रश्न आहे, कितीही डांबून ठेवलं तरी लोक, त्या दिवशी कालच्या सभेत आमचे चिगडगावकर तात्या म्हणाले की कोंबड्या असतात ना, कोंबड्याला रात्री कितीही दाबून ठेवलं, त्याच्यावर डालं टाकलं तरी सकाळ झाली की त्या ओरडल्याशिवाय राहत नाही. अंधाराने किती सूर्याला झाकला ना, सूर्य सकाळी उजाडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही दहशत करा, डांबून ठेवा, काहीही करा, धमक्या द्या किंवा कुठल्या कुठल्या ऑफर्स द्या, लोक आता त्यांना भुलणार नाही.
संजय नानासाहेब बोरनारे यांना जनतेनं का निवडून द्यावं?
खरं तर आम्ही ही निवडणूक आहे ही विकासाच्याच मुद्द्यावर लढत आहोत. खरं तर तुम्ही धनुष्यबाणाला मतदान का करायचं हे मी सांगते. स्वच्छ पाण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. जे झोपडपट्टीमध्ये आता पाणी घुसलं होतं ते कोणामुळे घुसलं, त्याचं म्हणजे कोणाला पाप लागणार आहे? अंडर ड्रेनेज त्यांनी करून ठेवले. किती कोटीची योजना होती, किती कोटीपर्यंत नेली, आता हे सगळ्या जनतेला माहिती आहे, मी एक्सप्लेन करणार नाही. आणि म्हणजे ते पाणी जेव्हा लोकांच्या घरात गेलं ना, अक्षरशः लोक रात्री घर सोडून बाहेर काढावं लागले बोरनारे सरांना. तर स्वच्छ पाण्यासाठी आणि गोरगरिबांना हक्काच्या घरासाठी तुम्ही धनुष्यबाणाला मतदान केलं पाहिजे. आणि आता काही म्हणजे पूर्ण वैजापूरमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो ना, प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे. म्हणजे अक्षरशः इतकी दुर्गंधी आहे, त्याच्यामुळं इतके आरोग्य धोक्यात आलेले आहे, म्हणजे वृद्धांचे म्हणा किंवा आपले चिमुकल्यांचे म्हणा. तर स्वच्छ वैजापुरासाठी तुम्हाला धनुष्यबाणाला मतदान करायचंय आणि फक्त आणि फक्त विकासासाठी तुम्हाला धनुष्यबाणाला मतदान करायचं.
तर आपल्यासोबत बोरनारे यांच्या दोन्ही कन्या या ठिकाणी होत्या. विविध मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि विरोधकांनी जे जे आरोप केलेले आहेत त्याला बेधडकपणे त्यांनी या ठिकाणी उत्तर देखील दिलेलं आहे आणि 3 तारखेला विजय हा शिवसेनेचाच असेल असा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या विशेष कार्यक्रमात आपण इथं थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.